बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात बीडच्या जिल्हा व विशेष न्यायालयामध्ये आज सुनावणी होणार आहे. तीस ऑगस्ट रोजी पार पडलेल्या सुनावणी दरम्यान विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर नव्हते आणि त्यामुळेच त्यांच्या सहाय्यक वकिलानं सरकारी पक्षाची बाजू मांडलेली आहे. आज होणाऱ्या सुनावणीमध्ये walmik karad वगळता इतर आरोपींच्या दोषमुक्ती संदर्भातील अर्जावर न्यायालय निर्णय देण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुनावणीकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देणार आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आज एक महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे, त्यामुळे आज कोर्टामध्ये काय घडामोडी घडू शकतात?
नक्कीच मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात आज मुख्य सुनावणी होणार आहे. बीडच्या विशेष जिल्हा मकोका न्यायालयात अकरा वाजता या सुनावणीला खरं तर सुरुवात होणार आहे. जर पाहिलं गेलं तर तीस ऑगस्ट रोजी पहिली सुनावणी या ठिकाणी झालेली होती आणि त्यामध्ये देखील walmik karad जो आरोपी आहे याचा जो जामीन अर्ज आहे तो न्यायालयाने फेटाळला होता आणि कराडने पुन्हा उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि उच्च न्यायालयाने सरकारला या प्रकरणात नोटीस देखील बजावलेली आहे. आणि त्याच प्रकरणानंतर सुदर्शन घुले आणि इतर आरोपी जे आहेत त्यांनी देखील दोषमुक्तीचा जो अर्ज आहे बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये त्यांनी दाखल केलेला होता आणि त्यानंतर तीस ऑगस्ट रोजी जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये फिर्यादीचं कुठलंही म्हणणं पुढे आलं नाही आणि त्यामुळे ही सुनावणी जी आहे ती पुढे ढकलली होती आणि याच प्रकरणावर आज जी आहे ते सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीमध्ये सुदर्शन घुले असतील किंवा इतर आरोपी आहेत त्या आरोपीवर जे आहे आज सुनावणी होणार आहे. त्यांची जामीन जे आहे ते मान्य होईल का जामीन फेटाळले जाईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे सुदर्शन घुले असेल आणि इतर जे आरोपी आहेत त्या आरोपीचं देखील आजचं जे म्हणणं आहे ते कोर्ट जे आहे त्यांच्या वकिलाकडनं ऐकून घेणार आहे. आणि एवढंच नाही तर walmik karad सध्या जर बघितलं गेलं तर न्यायालयीन कोठडीत आहे, मात्र walmik कराडच्या ज्या वकिलाने जे आहे उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि त्याची सुनावणी जी आहे ते एकोणीस तारखेला ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आज पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे नेमकं आजच्या सुनावणीमध्ये walmik karad असेल किंवा इतर जे आरोपी असतील यांच्यावर दोषमुक्त जे आहे या अर्जावर काही न्यायनिवाडा होईल का हे पाहणं आता जिकरीचं ठरणार आहे.
नक्कीच मुधोळकर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.